पुरंदर तालुक्यात पुणे पंढरपूर महामार्गावर पिसुर्डी गावच्या हद्दीत ट्रक आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झालेत. तर या दुर्घटनेत टेम्पोमधील सुमारे पंधरा शेळ्या मेंढ्या देखील जाग्यावरच ठार झाल्यानं या ठिकाणी मृत्यूचं तांडव निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय.
एकीकडे अरुंद रस्ता, त्यातच सार्वजनिक बांधकाम विभागासह रस्ते महामंडळाच्या दुर्लक्षितपणामुळे पुणे पंढरपूर हा पालखी महामार्ग वाहन चालकांसह प्रवाशांच्या मृत्यूला देखील आमंत्रण देणारा राजमार्ग ठरलाय. वाल्हे पोलीस दूरक्षेत्राच्या हद्दीत पिसुर्टी गावाजवळ निरेहून जेजुरीकडे भरधाव वेगात निघालेल्या ट्रकची समोरून येणाऱ्या मालवाहू टेम्पोशी समोरासमोर जोरदार धडक झाली आहे आणि या अपघातात टेम्पोतील जयराम चोपडे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर टेम्पो चालक वैभव शिंदे याचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाला. या दुर्घटनेत बाळू चोपडे, बायडाबाई तोरवे, विलास तोरवे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ सोमेश्वर अतिदक्षता रुग्णालयात हलवण्यात आलं. तर टेम्पोतील विक्रीसाठी चालवलेल्या तब्बल पंधरा शेळ्या मेंढ्या या देखील जागीच या अपघातात ठार झाल्यात. या घटनेची माहिती मिळताच जेजुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश माने यांसह उपनिरीक्षक श्रीरंग निगडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. हलगर्जी आणि बेशिस्तपणे वाहन चालवणाऱ्या ट्रक चालक गणेश राऊत यांच्या विरोधात पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल केलाय.
दुभाजक नाही, रिफ्लेक्टर नाही, त्या ठिकाणी कुठलेही बोर्ड नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये कुठली गाडी कधी कुठल्या अंग कोणाच्या अंगावरती येईल, कधी कुठली गाडी कुठल्या खड्ड्यात जाईल, अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. याचा संपूर्ण पुरंदर तालुक्यातील प्रतिनिधी आज त्यांनी त्या ठिकाणी आढावा घेऊन या ठिकाणी Jejuri M I D C ते नीरा या रस्त्याच्या बाजूचे साईड पट्ट्या, फलक हे त्वरित त्या ठिकाणी त्याची कारवाईचे किंवा त्या ठिकाणी बसवण्याचे अधिकार या पुरंदर तालुक्यातील प्रतिनिधींनी त्या ठिकाणी द्यावेत.
आणि त्या अरुंद रस्त्याकडे तालुक्याचे आमदार, राज्याचे मंत्री येऊन साऱ्या राज्यात मिरवतात आणि त्यांच्याच तालुक्यात आज जेजुरी ते नीरा वीस किलोमीटरचा रस्ता गेले कित्येक दिवस मागणी करून त्या रस्त्यावरती काही उपाययोजना झाली नाहीत, काही दिशाफलक झाले नाहीत, कटडे झाले नाहीत आणि त्यामुळे एक दिवस असा गेला नाही की अपघात नाही झाला असं, आणि त्या अपघातात मृत्यू हे होतच चाल राहिलेत. आणि त्यामुळे या तालुक्याच्या आमदारांनी या याकडे लक्ष देऊन आणि प्रशासनाला सांगून या रस्त्याचे लवकरात लवकर चार पदरीचे काम करावे.
रस्ता जर व्यवस्थित झाला तर अपघात होण्याचे संकट टळेल आणि रस्त्यावरती रुंदीकरण नसल्यामुळे आणि फलक नसल्यामुळे अपघाताची संख्या जास्त वाढत आहे.
प्रतिनिधी सिकंदर नदाफसह cameraman Vijay Pawar, N T V news Marathi, Purandar, Pune.